नमस्कार माझ्या गोड ताईने, सगळ्या कशा आहात? मजेत आहात ना? तर मजेतच राहिलं पाहिजे. आता बघा मी सगळ्यासाठी युनिक काय बघा. आता बघा हा आपला कपडा आहे, म्हणजे नेटचा आहे असा कपडा. याचे आपण छान असे बघा फ्रॉक शिवणार आहोत, म्हणजे झालरवाली फ्रॉक लेअर दोन लेअरवाली छान अशी फ्रॉक शिवणार आहोत. आणि त्यासाठी बघा का अस्तर असं घेतलेलं आहे मी, सिंथेटिक अस्तर असतं हे ना. हे बघा असं ट्रान्सपरंट जर एकदम कपडा असेल तर ह्यासाठी बघा असं छान अशाचा उपयोग होतो. हे आपल्याला जर कुठल्या पण टेलर दुकान गेलं असं भेटतं बघा. तर तुम्हाला दाखवते का ह्याचं छान असं फ्रॉक आपण शिवणार आहोत. त्यासाठी सांगते का आपल्याला सेम आहे अशी फ्रॉक शिवायची आहे का. ही फ्रॉक आहे अशी आपल्याला सेम फ्रॉक अशी आहे अशी शिवायची आहे. त्याचं छानपैकी मी तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग पण दाखवणार आहे, एकदम छान असं का हे आहे. तर चला सगळ्यात अगोदर पहिल्यांदा आपण माप बघून घेऊया, फ्रॉकचं माप वगैरे काय आहे ती. पहिल्यांदा आपण बघा इथं मांडूया पूर्ण उंची, आपल्या पूर्ण उंची बघायची फ्रॉकची किती आहे. तर आता पुढे मी तुम्हाला सांगते काय कसं करायचं, कारण इथं आपण दोन लेअर आहे, हा एक लेअर खाली एक दिलेला लेअर, असे तीन लेअर आहे, दोन लेअर आहेत ना. तर सगळ्यात अगोदर बघायचं फ्रॉकची उंची बघायची. असं हा किती ट्रान्सफर केला असं ट्रान्सफर कपडा आहे, थोडासा नॉर्मली आपला असं धरायचा आणि व्यवस्थित असं माप घेणार आहोत आपण. व्यवस्थित असं पूर्ण उंची 24 आहे. इथनं कमर उंची किती आहे हो का, कमर उंची इथनं ते हे असतं, हे बघा कमर उंचीचं आपलं माप असतं. कमर उंची आहे 10ची. छाती कितीची आहे हो का, छाती इथनं बघायची, छाती 24ची आहे. कमर घेर आहे 11. आपलं शोल्डर बघायचं आता, शोल्डर बघायचं आहे पण हो का हा जास्त पसरट गळा आहे ना, थोडा आपलं नॉर्मल कमी करा असं एकदम छान असं जवळ. आता हा बघा असं रेग्युलर असं बसतोय तिला, म्हणजे शोल्डरमधनं खाली येतोय त्या मुलीला. तर आपण असं एवढं असं धरायचं आणि बघायचं किती आहे, किती आहे 8.5. त्यात तयार शोल्डर बघायचं, तयार शोल्डर 2. पुढील गळा बघायचा, इथनं व्यवस्थित असं ठेवायचा किंवा तुम्हाला तसं नसेल ठेवायचं असं ठेवलं तर चालेल. पुढील गळा 3चा. आता बघायचं फ्रिलची बाही, आपण अशी फ्रिलची बाही कट करणार आहोत. फ्रिलची बाही किती आहे 4ची आहे. इथे छान असं बघा आपण चेनचा उपयोग करणार, तिथे चेन लावणार आहोत एकदम छान असं, म्हणजे डोक्यात वगैरे निघते. आता बघा मागील गळा बघायचा, मागील गळा पण 3चा आहे. पाठचा पुढचा भाग एकत्रच काढून घेणार आहोत. आता बघा हे आपल्याला हे घेताना बघा आपल्याला हा घेर आहे ना, आपल्याला डबलच घ्यायला लागणार आहे, कारण आपल्याला छोट्या छोट्या प्लेट जरी तुम्ही वाढवून घेतलं तर चालेल, फक्त ते कमर घेरच्या मापानुसार मग आपण आहे असं करणार, कारण आपल्याला जेवढ्या जर चुनी असेल ना तेवढं फ्रॉक छान वाटेल. जरी आता ह्याच्या डबल टिबल घ्यायचं, जर तुमचा कपडा एक्स्ट्रा असेल ना एक्स्ट्रा घेतलं तर चालेल. छान असं प्लेटचं आपण जवळजवळ एकदम छान असं करणार आहोत. तर तुम्ही पुढे तुम्हाला सांगते. आता बघा इथं जर तुम्हाला आहे अशी डिझाईन करायची असेल तर तुम्ही एक्स्ट्रा इथं घ्यायचं वाढवून, कारण हे पण आपल्याला डिझाईनमध्ये जाणार आहे. नको असेल ना तुम्ही जर आहे सिम्पल करा, सिम्पल करून तुम्ही नुसती लेस लावली तर चालेल. अशी जर डिझाईन करायचं ना तर तुम्ही इथं फक्त घेताना वाढवून घ्या. हे तर आपल्याला जेवढं चुने पडेल तेवढं असं वाढवून घ्यायचं. तर छान असं आपलं हे झालेलं आहे. तर पुढे मी तुम्हाला कटिंग दाखवते कसं वगैरे करा, सगळं डिटेलमध्ये सांगते. तर आपण पुढे सुरुवात करूया. एकदम छान असं हे चुन्याचं वगैरे कसं करायचं हे पहिलं आपण कट करून घ्या. हे करून जॉईन केलं का नाही परत मग आपण ह्याचा घेराचा माप घेऊन मग आपण इथं चुन्या करून आपण हे करणार. तर चला आपण व्हिडिओ कंटिन्यू करू, पुढे सांगतेच. अस्तर डबलचं घडीचं घेतलेलं आहे. असं सिंथेटिक कपडा घेता व्यवस्थित दोन्ही कपडे एकसारखे असे जुळवून धरायचे. जुळवून धरले की अजून एक डबल घडी करून घ्यायची. 4 म्हणजे पदरी, पहिले 2 पदरी होते ते आता बघा 4 पदरी झालेला आहे. जर नाही जाळीचा कपडा असेल तर असं घ्यायचं. सगळ्यात अगोदर पूर्ण उंची इथं आहे आणि कमर उंची सगळ्यात अगोदर आपण कमर उंची टाकायची, कारण पूर्ण उंची मग पुढे तुम्हाला सांगते. पहिल्यांदा आपण पाठचा पुढचा भाग एकत्रच काढणार ना, तर कमर उंची टाकायची, प्लस आपल्याला 1 इंच शिलाई मार्जिन त्यात टाकायचं. परत ना आपल्याला हे टाकायचं, शोल्डर टाकायचं. शोल्डर जेवढं असेल तेवढं शोल्डर घ्यायचं, त्यात अर्धा इंच शिलाई मार्जिन. बघा लहान मुलींचं असल्यामुळं गळा 2चा टाकलेला आहे, पुढील गळा 3चा, अर्धा इंच शिलाई मार्जिन 3.5चा गळा करून घ्यायचा, म्हणजे स्टिच करून बरोबर 3चा गळा होणार आहे. तुम्हाला पाहिजे तो आकार दिला चालेल. इथं बघा गोल आकार दिला, असा गोल आकार दिला, फक्त देताना बंद बाजूकडनं देऊन घ्यायचा. आणि मुंडा टाकलेला आहे 4.5चा, कारण लहान मुलींचा असले का नाही, लहान म्हणजे 5 वर्षाच्या मुलीचा आहे ना, त्यामुळे इथं बघा मुंडा टाकलेला आहे 4.5चा. चेस्ट आहे 24 ना. आता बघा कमर घेरचं टाकायचं, कमर घेर जेवढं असेल तेवढं टाकायचा, कमर घेरचं आणि टाकायचं कमर घेर. आणि पुढे शिलाई मार्जिन, जेवढं तुम्हाला शिलाई मार्जिन पाहिजे. आता लहान मुलींच्या फ्रॉकला काही शिलाई मार्जिनची गरज नसते बरं का, पण जर एखाद्याला बाबा वाटलंच ना तर आता इथं बघा मी थोडंसं न असं वाढवणार आहे, कारण त्या कस्टमरने सांगितलं की बाबा शिलाई मार्जिन ठेवा, म्हणजे कसं आहे जास्त दिवस वापरायचे म्हणलं तर आपल्याला वापरा येणार आहे, त्यामुळं म्हणले शिलाई मार्जिन वगैरे जास्त ठेवा, तर नॉर्मली आपलं थोडंसं ठेवायचं, त्यामुळे ठेवलं आहे. बघा इथं पाठचा पुढचा मुंड्याचा आकार एकत्र देऊन घ्यायचा, कारण दोन्ही भाग एकसारखंच आपण पाठचा आणि पुढचा भाग एकत्रच करणार, त्यासाठी बघा मुंड्याचा आकार थोड्या अंतर काय लहान मुलींना जास्त नसलं तर चालतो, नॉर्मल द्यायचा. छातीचा चौथा टाकायचा आणि जेवढं शिलाई माहिती तेवढं टाकायचं आणि छान असं बघा आकार देऊन बॉक्स करून घ्यायचा. बघा छान असं माप टाकून झाले, कारण 1 इंच आपण शिलाई मार्जिन वाढवलेलं आहे, कारण 1 इंच आपल्याला वर अर्धा इंच शोल्डरमध्ये जाण्यासाठी, खाली अर्धा इंच आपल्याला फोल्ड करण्यासाठी, बरोबर आपली उंची आहे तेवढी मग राहणार आहे. आणि काही कट करून घ्यायचं. कट करताना पण बघा व्यवस्थित असं पहिला बाहेरचा पार्ट व्यवस्थित असा कट करून घ्यायचा, मग आतला कट करणार आहोत. जसं आपण ब्लाऊजला कट करतो तसं व्यवस्थित असं कट करून घ्यायचं. फक्त इथं बघा लहान मुलींचं असल्यामुळे आपण मुंडा कमी घेतलेला आहे. आता हा कट करून झाला की दोन पार्ट बघा एकत्र झाले आहेत. आता बघा गळ्याला नुसता कट देऊन घ्यायचा, आपण पूर्ण गळा कट करायचा, कारण जर बॅक पडला फ्रंटला जर आपला वेगवेगळा काढायचा असतं तर मग एकसारखं गळा एकसारखा होऊ नये. दुसरा पार्ट पण बघा व्यवस्थित असं ठेवायचा आणि आतला मुंड्याची खोली कट करून घ्यायची. आतली मुंड्याची खोली म्हणजे पुढचा पार्ट येणार आणि पाठचा भाग एक येणार. आणि व्यवस्थित आकार देऊन झाला का नाही की हे झालेलं आहे बघा. फक्त जरी समज नाही तर पाठचा पुढचा भाग असं लिहून घ्यायचं, कारण मुंड्याचा आकार ना. आणि दुसरा पण गळा आपण बघा मगाशी करून घेतलेला गोल गळा कट करून घेऊया. आणि जरी बॅक पार्टला तुम्हाला चौकोनी कुठला जरी गळा करायचा असला तर कट केला तरी चालेल, फक्त त्याच्या मी बघा पाठचा आणि पुढचा भाग एकत्र असं म्हणजे लिहिलेला आहे, कारण समजावं की बाबा, कारण ज्यावेळेस मग आपलं जमनिंग होऊ नये आणि आपण पाठचा भाग पुढचा भाग लक्षात येऊ नये, परत ना आपल्याला जोडताना प्रॉब्लेम होऊ नये, त्यासाठी मग स्टिच करताना मग व्यवस्थित एवढं काळजी घ्यायची. मग हा पण गोलच गळा कट केलेला आहे, पण हा बॅक पार्टचा गळा कमी केलेला आहे जरा. आता बघा दुसरं असं कपडा घ्यायचा, परत नौका कपडा घेतलेला आहे, व्यवस्थित साईडचा आहे ते एक लेवल कट करून घ्यायचं. आणि मग आता आपल्याला खाली लेअर करण्यासाठी कमरेपासून खाली ना, आता बघायचं पहिलं आपण कमर घेर टाकलेलं, कमर उंची टाकलेली पूर्ण उंची, जेवढी कमर उंची टाकली तेवढी पूर्ण उंची टाक, त्यात जेवढी कमर उंची असेल तेवढी कट करून घ्यायची, बाकीची उंची आपण खाली पूर्ण घेऱ्यासाठी टाकणार आहोत. तो काही ते डबल कपडा करून घ्यायचा, का डबल. आता बघा इथं पूर्ण उंची आहे 24 आणि कमर उंची आहे 10ची, त्यातनं बघा कमर उंची ही करायची, त्यात प्लस करायची आणि त्यातनं बघा 14 इंच राहिले आहे आपले पूर्ण उंची. जेवढी आपली आपण कमर उंचीचं माप टाकले ना तेवढं त्यातनं कट करायचं, राहिलेलं बघा 14 इंच आपल्याला इथं टाकून घ्यायचं माप. आणि ह्याला फक्त घेताना शिलाई मार्जिन वाढवून घ्यायचं, कारण आपल्या खालच्या साईडने फोल्ड करायला ना वरच्या साईडने फोल्ड करायला लागणार, त्यामुळे एकत्रच आपण दोन्ही लेअर एका साथ काढणार आहे. फक्त वरचे जे कमरेच्या खालचे एक लेअर काढणार आहात ना त्याला डबल कपडा घ्यायचा, जेवढं कमर घेर आता समजा कमर घेर आहे 11ची ना तर त्याच्या डबल 22चा कपडा काढून घ्यायचा. आणि बघा राहिलेलं माप टाकायचं इथं, माप टाकू नका आता असं घेतलेलं आहे तेवढा कपडा साईडला कट करून घ्या. म्हणजे आपण बघा कमर घेर 11च्या डबल कपडा असा कट करून घेतलेला आहे.
बघा आता खाली माप टाकलेले 14चं तेवढं असं आपण कट करून घेतलं, दोन कट करून घेतलं का नाही. बघा आता इथून मधून जॉईंट आहे ते कट करून घ्या. मग सांगते, एक लेअर वरच्या साईडला काढायची आणि एक लेअर खालच्या साईडला छोटी लेअर काढणार, वरच्या साईडला मोठी लेअर. वरच्या साईडनं बघा आपण असं 14चं माप टाकलेलं आहे, तर 10चं वरच्या साईडला कट करून घ्यायचं, खालचं 4 इंच खालच्या साईडला फक्त शिलाई माझे वाढवलं तेवढं खालच्या साईडला पण शिलाई माझे 1 इंच वाढ ठेवायचं, वरच्या कपड्या पण 1 इंच ठेवायचं, कट करून घ्यायचं. फक्त खालचा जो आपण 4 इंचाचा कपडा घेतला ना तो आता बघा आपण डबल घेतले, म्हणजे 14चे निम्म 22 घेतले, त्याच्या चौपट घ्यायचं म्हणजे जास्त घ्यायचं, कारण तो आपल्याला डबल लेअरमध्ये लागणार. कारण खालचा घेर जेवढा आपण वर कमरेच्या खालच्या लेअरला चुनी दिली का नाही ते त्या 11च्या आपण निम्म करून चुनी पडणार आहोत ना डबल म्हणजे घेऊन ना, मग त्याच्या डबल आपल्याला तो कपडा लागणार, कारण खालच्या साईडनं पूर्ण घेरायला आपल्याला चुनीची प्लेट करून आपण ते लावणार, त्यासाठी कमी पडू नये म्हणून बघा हा घेतलेला आहे अस्तर बरोबर ठेवून घ्यायचा, अस्तर डबल घडी करून ठेवलेला आहे, कारण आपल्या पाठचा पुढच्या चुनीचा भाग एकत्रच काढायचा आहे. हा बघा कमरेचा खालचा पार्ट ठेवून घेतलेला आहे आणि त्याच्या खालचा अजून एक लेअर राहणार तो डबलच काढून घ्यायचा, ते अस्तर आणि नेटचा कपडा डबल एक्स्ट्रा काढून घ्यायचा, कारण आपल्याला डबल खालचा जेवढा आपण खालचा चुनीचा खालचा घेर आहे ना त्याच्या डबल आपल्याला लेअर म्हणजे तेवढा लेअर करून आपल्याला लागणार, त्यामुळे डबलच कपडा कट करून घ्यायचा एक्स्ट्रा. जरी तुम्हाला हवा असेल अजून तुम्ही उंची वाढवली तर चालेल. इथं बघा कमर सगळ्यात अगोदर बघा फ्रॉकची उंची आहे 24, त्यातनं बघा हो का व्यवस्थित दोन्ही असे कट करून घेतलेले आहेत, व्यवस्थित कट करून पूर्ण उंची आहे त्यातनं बघा आपली कमर उंची असेल तेवढी टाकायची. कमर उंची टाकून झाली की राहिलेल्या भागात आपण खालचा घेर कट करून घेणार, दोन्ही घेर कट करून घेतलेले आहेत, त्यातनं पण मग जेवढा तुम्हाला खाली घेर पाहिजे वरचा घेर पाहिजे तेवढा असं ठेवलेला आहे. दुसरा कपडा बघा डबल कपडा घेतलेला आहे, त्याच्या अजून एक डबल लेअर करून 4 पदरी कपडा घेतलेला आहे. ठेवताना आपण बघा बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट कट करणार आहोत, म्हणजे वरचा कमरेचा ठेवताना तो बंद बाजूकडून व्यवस्थित असा ठेवायचा आणि कट करून घ्यायचा व्यवस्थित. बघा 4 करताना आपण दोन लेअरवाला केलं तर आता याच्यावर डबल करून 4 लेअरवाला असं ठेवायचं आणि पाठचा पुढचा भाग एकत्र कट करून घ्यायचा. बघा हा कट करून झाला व्यवस्थित ठेवताना बघा सरळ वर कपडा आला पाहिजे ना, उलटी खाली गेले पाहिजे, त्याच्यावर अस्तर व्यवस्थित असं मांडून घेतलेला आहे. पाठचा पुढचा भाग व्यवस्थित वेगवेगळ्या ह्याच्यावर म्हणजे नेटच्या कपड्यावर मांडून घ्यायचं, म्हणजे आपल्याला स्टिच करताना बरोबर एकदम सोपं पडतं. ओके व्यवस्थित आता दुसरा पण घेतलेला आहे, का असं ठेवायचं त्याच्यावर आणि ठेवू नका असं मग परत आपल्याला स्टिच करताना झटपट स्टिच करता येणार आहे. रोज आपलं कट करून झालं का नाही की आपल्याला बंद काढायचे आहे. बंद काढण्यासाठी पण चार पदरी कपडा घ्यायचा, डबल त्याच्यावर डबल करून, आणि जेवढं तुम्हाला बारीक मोठं पाहिजे बंद तेवढं बंद करून घ्या. एकदम सोपं आहे. पुढचा पण व्हिडिओ बघा, मी स्टिचवर कसं काय एकदम छान सांगणार आहे. तो व्हिडिओ कसा वाटले नक्की नक्की सांगा. चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे असेच तुम्हाला नवनवे व्हिडिओ बघायला भेटते. एकदम सोपं आहे बघा. नेटचा कपडा आणि इथं नेटचा कपडा बघा, फक्त असं जिरजी कपडा सिंटेक्सची कपडा वापरायचा. एकदम छान असं फ्रॉक होणार आहे दोन लेअरमध्ये. तर पुढे मी तुम्हाला सांगते स्टिचवर कसं काय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला पुढे भेटू, बाय बाय, धन्यवाद.